भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज भारतातील पहिल्या स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव असलेल्या सातनवरी गावामध्ये या योजनेचा शुभारंभ करण्याकरता मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आपल्या रामटेकचे खासदार सन्माननीय श्यामकुमार बर्वेजी आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार चरणसिंग ठाकूरजी या ठिकाणी उपस्थित सन्मानीय आपले जिल्हाधिकारी विपी इटनकर ज्यांचा आज वाढदिवस हो आहे त्यांना जन्मदिवसाच्या मी शुभेच्छा देतो असे आपले जिल्हा परिषदेचे सीओ विनायक महामुनी ज्यांनी विशेष रुपाने व्हॉईस या संस्थेच्या माध्यमातून स्मार्ट आणि इंटेलिजंट व्हिलेज तयार केलं ते सन्माननीय श्री राकेश कुमार भटनागर आणि सन्माननीय वल्लभ भन्सालीजी आपल्या सरपंच वैशालीताई चौधरी कमल कमलकिशोर फुटाणे अनिलजी गोतमारे चंद्रशेखर चिखले या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो लोक आजचा दिवस हा अनेक अर्थाने अतिशय महत्वाचा दिवस आहे कारण एक क्रांतिकारी पाऊल महाराष्ट्र शासनाने या सातनवरी गावातनं सुरू केलेलं आहे तर देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी ओळखलं होतं की देशाचं भविष्य हे गावोगावी कम्युनिकेशनची इंटरनेटची फॅसिलिटी पोहोचवली तरच आहे समृद्ध गाव समृद्ध शेती समृद्ध शिक्षण या सगळ्या गोष्टी करण्याकरता तंत्रज्ञान गावापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि म्हणून माननीय मोदीजींनी ने भारत नेट सारखा एक कार्यक्रम सुरू केला की ज्यामध्ये जशी विजेची लाईन हे आपण प्रत्येक गावात नेली तशी ऑप्टिकल फायबर की ज्यातनं कम्युनिकेशन हे गावागावापर्यंत पोचेल इंटरनेट गावागावापर्यंत पोचेल तंत्रज्ञान गावागावापर्यंत पोचेल ही प्रत्येक गावामध्ये टाकण्याकरता एक योजना भारतनेटच्या नावाने सुरू केली त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मी त्याला जोडून महाराष्ट्रामध्ये महानेटची योजना सुरू केली आणि प्रधानमंत्र्यांच्या मदतीनं साधारणपणे आपण दोन हजार एकोणीस पर्यंत पहिला टप्पा भारतनेटचा पूर्ण केला आणि दुसरा टप्पा सुरू केला फायबर तर पोचली पण आपण एखादी तार नुसती आणली तर त्याचा फायदा नसतो त्या तारेला पोल लागतो तिथे ट्रान्सफॉर्मर लागतं मग आपल्याला लाईट लावावं लागतो आपल्याला ला, मशीन लावावी लागते सगळ्या गोष्टी लागल्या तर ती लाईन पोचल्याचा फायदा आहे नुसती वायर ओढून आपल्यापर्यंत पोचली तर काय फायदा आहे पण दुर्दैवाने लाईन पोचली पण त्याच्यावर आधारित जी काही आपल्याला वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करायचा होता तो वापर करण्यात कुठेतरी आपण कमी पडलो हो। आणि म्हणून पुन्हा आता आपल्या आशीर्वादाने सरकार आल्यानंतर हो। आम्ही हा प्रयत्न केला की ही जी आपण लाईन टाकलेली आहे आता याचा उपयोग करण्याची वेळ आली आहे आणि तशातच या ठिकाणी वल्लभ भन्सालीजी आणि भटनागरजी आणि यांची टीम ही सगळी मला भेटायला आली आणि त्यांनी एक मॉडेल समोर, स्मार्ट आणि इंटेलिजंट व्हिलेजचं ठेवलं या मॉडेलमध्ये अनेक गोष्टी तर आहेतच पण या मॉडेलची सगळ्यात मोठी खासियत काय तर आतापर्यंत अशा प्रकारचे मॉडेल तयार करताना आपण जवळपास सगळ्या विदेशी बनावटीच्या तंत्रज्ञानाचा वापर करत होतो पण व्हॉइस म्हणजे व्हॉइस ऑफ इंडियन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी एंटरप्राइज या संस्थेने चोवीस भारतीय कंपन्यांना एकत्रित आणलं आणि त्याच्या माध्यमातून स्मार्ट विलेज आणि इंटेलिजंट विलेज तयार करण्याचा हा संकल्प त्यांनी आमच्यासमोर तयार केला त्यामुळे माननीय प्रधानमंत्री मोदयांचं जे दुसरं स्वप्न होतं आत्मनिर्भर भारत विदेशावर अवलंबून असलेला भारत नाही आपल्या देशातल्या वस्तू वापरणारा भारत ते स्वप्नही पूर्ण होणार होतं आणि म्हणून लगेच आम्ही त्यांना सांगितलं पायलट प्रोजेक्ट तुम्ही हातामध्ये घ्या आणि मग हा पायलट प्रोजेक्ट कुठे घ्यायचा तर अर्थातच तो नागपूरला घ्यायचा आणि मग नागपूरमध्ये कुठे घ्यायचा तर तो सातनवरीला घ्यायचा अशा प्रकारचा निर्णय आपण केला कारण वेगवेगळ्या -वेग प्रकारचे स्मार्ट इंटरव्हेन्शन जे करायचे होते त्याकरता ज्या वेगवेगळ्या साईट आपल्याला पाहिजे होत्या त्या सगळ्या सातनवरीमध्ये उपलब्ध होत्या तलावही पाहिजे होत्या शेती पाहिजे होती शाळाही पाहिजे होती अंगणवाडी पाहिजे होती सगळ्या गोष्टी हव्या होत्या त्या सगळ्या आपल्याला या ठिकाणी मिळाल्या आणि हा सातनवरीला आपण प्रोजेक्ट आता सुरू केलाय आता या प्रोजेक्टच्या माध्यमातून खरं म्हणजे अनेक इंटरव्हेन्शन सुरू झाले आपण मगाशी आपल्या काही शेतकऱ्यांनी जी इथे माहिती दिली ती माहिती देखील आपण बघितली आता मोठ्या प्रमाणात आपली जी शेती आहे अनेक वेळा आपण म्हणतो उत्पादकता वाढली पाहिजे उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे तर शेती परवडेल आज जगामध्ये शेतमालाचे भाव कुठलं एक सरकार ठरवत नाही जागतिक बाजारपेठ शेतमालाचे भाव ठरवते आणि जागतिक बाजारपेठेमध्ये अनेक देशांचा जो माल येतो त्यांची जी काही उत्पादन खर्च आहे तो अतिशय कमी आहे आणि तो उत्पादन खर्च कमी काय तर त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे सगळ्या गोष्टींची त्यांना कमतरता त्या ठिकाणी कमी वापर त्यांना करावा लागतो त्याच्यामध्ये जो कमीत कमी वापर आहे त्या वापरातनं जास्तीत जास्त उत्पादकता हे ते सगळे मिळवतात आणि त्यासोबत या सगळ्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात जी काही त्या ठिकाणी कीड नियंत्रण असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्याच्यामुळे आपली पिकं खराब होतात अशाचही नियंत्रण हे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करतात आणि म्हणून त्यांचा उत्पादन खर्च कमी आहे त्यामुळे शेतमालाला त्यांनी कमी भाव असला तरी जास्त प्रॉफिट ते घेतात आणि जगाचा शेतमालाचा भाव हा त्या ठिकाणी ते कमी करतात आता भारतामध्ये आपली उत्पादकता वाढते पण उत्पादकता वाढत असताना आपण उत्पादन खर्च देखील वाढवून राहिलो आता आपलं भारताचं सरकार मोदीजींचं सरकार खतांवर आपल्याला दीड लाख कोटी रुपये एवढी सबसिडी देतं पण सातत्याने खतांचा वापर वाढतोय खतांचा वापर वाढल्यामुळे जमिनीची क्षमता कमी होते ती क्षमता कमी झाल्यामुळे त्यातनं उत्पादकता खाली चाललेली आहे मग ती वाढवायला अजून खतांचा वापर आपण करतोय आता काही काही ठिकाणी तर या खतांच्या अनिर्बद्ध वापरामुळे जमिनीची क्षमताच संपली आहे जमीन आता त्या ठिकाणी उत्पादकता द्यायला तयार नाही जमीन उत्पादन द्यायला तयार नाही अशी परिस्थिती तयार झाली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचं उत्तर हे तंत्रज्ञानामध्ये आहे स्मार्ट शेतीमध्ये आहे त्या स्मार्ट शेतीकरता आज आपल्या गावामध्ये सर्व प्रकारचं तंत्रज्ञान पोचलेलं आहे मग अशी तिमाने नावाचे शेतकरी मला भेटले ते मला आनंदाने सांगत होते की माझ्याकडच्या सेन्सरमुळे माझ्या घरी बसून माझ्या मोबाईलवर मी पाण्याचं नियंत्रण करतो आता आपल्याला माहिती आहे ड्रीप आहे त्या ठिकाणी ड्रीप नाही त्या ठिकाणी पाणी सोडून देतो आपण त्याच्यानंतर मग त्याच्याकडे लक्ष देत नाही अनेक ठिकाणी तर जमिनीची क्षमता पाण्याच्या अतिवापरामुळे खराब झालेली आहे त्यामुळे पाण्याचा योग्य वापर हाँ कुण हा उत्पादकता वाढवतो पण हा योग्य वापर आपल्याला समजेल कसा तो आपण कंट्रोल करू कसा आता हे जे सेन्सर्स आपण लावलेले आहेत या सेन्सरमुळे किती पाण्याची आवश्यकता आहे नेमकं तेवढंच पाणी किती आपल्याला खतांची आवश्यकता आहे ते, ते, तेवढंच खत फवारणी करायची असेल तर ती द्रोणच्या माध्यमातून केली तर प्रिसीषण पद्धतीने म्हणजे अगदी आवश्यक तेवढी फवारणी आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण अनेक लोक शेतात मेहनत करतो पण शेतमजूरही अलीकडच्या काळामध्ये कमी झालेले आहेत किंवा अनेक वेळा शेतीमध्ये शेतमजूर लावणं हे परवडत नाही अशा अनेक अडचणी असतात त्यामुळे फवारणी जर आपल्याला स्वस्तात करून मिळाली त्या ठिकाणी तर त्याचा एक मोठा फायदा आहे आणि म्हणून असे सगळे इंटरव्हेन्शन आज आपल्याकडे या ठिकाणी या माध्यमातून आपण करतोय त्यामुळे पाण्याची बचत होणार आहे रासायनिक खतांची बचत या ठिकाणी होणार आहे कीटकनाशकाची या ठिकाणी बचत जी आहे ती आपली होणार आहे आणि यातनं मोठ्या प्रमाणात आपली उत्पादकता वाढून आपल्याला जो काही शेतमालाचा भाव आहे त्यातनं नफा आपला, आपला वाढणार आहे अशा प्रकारची स्मार्ट शेती आज माती परीक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे माती परीक्षण जर योग्य प्रकारे केलं तरच शेवटी आपल्याला रोग काय आहे हे माहिती असेल तर आपल्याला औषध देता येईल रोगच मैत्रिणीने औषध देऊन राहिलो अशी परिस्थिती जर असेल तर काय अवस्था होईल तसंच मातीचं आहे त्यामुळे ते माती परीक्षण देखील आता आपण करतोय मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता टेक्नॉलॉजी अशी आली आहे परवा आम्ही पुण्यामध्ये एक हॅकेथॉन घेतली तिथे एक टेक्नॉलॉजी आली त्या टेक्नॉलॉजीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून ती मशीन आपल्या शेतात लावली की शेतातल्या हवेच्या भरोशावर या ठिकाणी कुठल्या प्रकारची कीड येणार आहे ती मध्येच आपल्याला सांगून देते आणि आपण त्याचं नियंत्रण करू शकतो इतक्या पुढे टेक्नॉलॉजी गेलेली आहे त्याचा वापर आता आपल्या गावामध्ये ही जी काही व्यवस्था आपण उभी केली आहे या व्यवस्थेमुळे आपल्याला वापरता येईल आणि आपला शेतकरी हा स्मार्ट शेतकरी होईल आपल्या शेतकऱ्याची बचत होईल आपल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात <coughs> नफा देखील मिळेल यामध्ये पाण्याचे क्वालिटीची मॉनिटरिंग आपण करतो जे काही आपला तलाव आहे त्या तलावामध्ये सेन्सरच्या माध्यमातून पाण्याची क्वालिटी आपल्याला समजते आज आपण बघा आपल्याला होणाऱ्या रोगांपैकी नव्वद टक्के रोग हे पाण्यामुळे आहे आताच मला भटनागरजी सांगत होते त्यांनी ज्यावेळेस आपल्या पाण्याची क्वालिटी चेक केली तर ती जी डेंजर लेव्हल आहे त्याच्या खाली आहे म्हणजे डेंजर लेवलला गेलेली नाही पण कधी डेंजर लेवलकडे जाऊ शकते अशा प्रकारची ती क्वालिटी आहे पण थोडेसे उपाययोजना केल्या तर ती क्वालिटी एकदम सुधरेल आणि ती सुधारली तर आपल्या मुलांना आपल्याला कोणालाही रोग राहायचा त्या ठिकाणी सामना करावा लागणार नाही याला पैसे लागत नाहीत याला फक्त कार्यपद्धती लागते याला माहिती लागते ती कार्यपद्धती आणि माहिती आता तुमच्याकडे या स्मार्ट विलेजच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध आहे आज आपण पाहतो लाईटिंग असेल आता स्मार्ट लाइटिंग झालंय ज्याच्यामुळे जिथे आवश्यकता नाही तिथला लाईट बंद असेल माणूस गेला तर लाईट सुरू होईल त्यामुळे अंधारही राहणार नाही आणि त्यासोबत आपलं विजेचं जे बिल आहे किंवा ग्रामपंचायतला जे काही वीज बिल भरावं लागतं ते देखील आपलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे यासोबत सीसीटीव्ही लागलेले आहेत स्मार्ट सर्व्हेलन्स चाललेलं आहे त्या माध्यमातून आपल्याकडे जर एखादी आपत्ती येणार असेल तर ती आपत्ती देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समजणार आहे आता आपली शाळा असेल अंगणवाडी असेल या ठिकाणी आपण हे स्मार्ट इंटरव्हेन्शन केलंय आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून किंवा स्मार्ट शाळेचा उपयोग करून देशातल्या कुठल्याही शाळेत म्हणजे अगदी अंबानींच्या शाळेमध्ये जे शिकवलं जातं तेही सातनवरीच्या शाळेत आपल्याला शिकवता येऊ शकेल अशा प्रकारची व्यवस्था आता सातनवरीच्या शाळेमध्ये आपण करतो त्यामुळे आमच्या मुलांना जे वैश्विक ज्ञान द्यायचं आहे ते ज्ञान आता आमच्या शाळेमध्ये आणि त्याकरता आमची गुरुजी आमच्या बाई ज्या आहेत त्या स्वतः ट्रेनिंग घेऊ शकतील आणि त्या स्वतःच देऊ शकतील बाहेरून कोणाला आणण्याची आवश्यकता नाही आहे किंवा थेट कंटेंट हे तिथपर्यंत पोचवून चांगल्या चांगल्या शिक्षकांच्या माध्यमातून शिक्षण देणं प्रयोग करणं प्रयोगामध्ये मुलांना सामील करून घेणं अशा सगळ्या गोष्टी आता या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे करता येणार आहे यासोबत आपल्याकडे विशेषतः आरोग्य सेवा जी आहे आता ही स्मार्ट आणि इंटेलिजंट व्यवस्था पोचल्यामुळे प्राथमिक आरोग्याची सगळी सेवा ही तर मिळेलच पण एखाद्या वेळेस आपल्याला जर त्याच्याही पलीकडची सेवा आवश्यक असेल तर प्रत्येक वेळी नागपूरला मेडिकलला मिओला जाण्याची आवश्यकता नाही दवाखान्यात जाण्याची आवश्यकता नाही आता इथनच आपण त्यांना जोडलेला आहे आपले सगळे रिपोर्ट ते इथनं पाहू शकतात आपल्या टेस्ट इथनं इतना होऊ शकतात इथंच ते आपलं कन्सल्टेशन करू शकतात त्यामुळे जाण्या येण्याचा खर्च देखील वाचणार आहे आणि आवश्यक अशा प्रकारच्या सर्व आरोग्याच्या सुविधा या आपल्याच गावामध्ये आपल्याला मिळणार आहेत आणि पुढच्या काळामध्ये याच्यावर आधारित इतके इंटरव्हेन्शन आपल्याला तयार करता येतील अलीकडच्या कर काळामध्ये एक मशीन लावली की चाळीस टेस्ट करते त्या टेस्टचा रिपोर्ट डॉक्टरकडे जातो तो डॉक्टर त्याच्यावर काय करायचं आहे ती उपाययोजना सांगतो कोणाला जायची आवश्यकता डॉक्टरपर्यंत पडत नाही अशा प्रकारच्या व्यवस्था आता तयार झाल्या आहेत त्यामुळे अशा हळूहळू आपल्या आवश्यकतेनुसार सगळ्या व्यवस्था या गावामध्ये आपण करणार आहोत जवळपास अठरा वेगवेगळे इंटरव्हेंशन्स की ज्यांनी या गावामध्ये सगळ्या प्रकारचं एक प्रकारे परिवर्तन हे आपण घडवू शकणार आहोत ते आज या ठिकाणी घडणार आहे आणि ज्या प्रकारे व्हॉइसनी या ठिकाणी काम केलं भटनागरजी आणि वल्लभभाई और पुरी टीम का बहुत बहुत अभिनंदन करण्याचा सगळ्या टीमचं अभिनंदन करतो इतक्या कमी वेळामध्ये कमीत कमी वेळामध्ये हे ट्रान्सफॉर्मेशन त्यांनी केलेलं आहे आणि आता सातनवरीचा हा यशस्वी प्रयोग बघून आम्ही असं ठरवलं आहे पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येक तालुक्यात नागपूरच्या नाही नागपूरच्या तर करूच पण महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये दहा गावं ही आता स्मार्ट आणि इंटेलिजंट आम्ही करू म्हणजे जवळपास साडेतीन हजारपेक्षा जास्त गावं ही या आम्ही स्मार्ट आणि इंटेलिजेंट करू आणि मग पुढच्या टप्प्यात पुढ़ आम्हाला सगीवा करायची आहेत हे सगळं करत असताना मला या निमित्ताने मैं आपको इतना कहना चाहता हूं कि बहुत अच्छी व्यवस्था खड़ी हुई है इसमें अब हम लोगों को जिला पंचायत के साथ बैठकर इसके मेंटेनेंस के लिए एक व्यवस्था खड़ी करनी पड़ेगी और धीरे धीरे हम लोग अब हमारा जो है उसको रिंग पद्धति से बीस गांव पंद्रह गांव में रिंग तैयार कर रहे हैं तो जैसे वो पन्द्रह बीस गांव को हम धीरे धीरे स्मार्ट और इंटेलिजेंट बनाएंगे तो उसका मेंटेनेंस भी करना पड़ेगा इसलिए उसका एक वेंडर बेस या उसकी एक व्यवस्था ये अगर हम जिला पंचायत के साथ खड़े करेंगे तो मुझे ऐसा लगता है कि ये सारी चीजें चलेगी अन्यथा आज उद्घाटन होगा साल भर चलेगी सवा साल चलेगी फिर थोड़ा कुछ उसमें बिगाड़ आया तो कोई उसको देखेगा नहीं छोड़ देगा और हम वापस उसी स्थिति में पहुंचेंगे तो इसको अगले तीन साल चार साल पाच साल दस हम साल, मेंटेन करें और इसको हम यूटिलाइज करें इस दृष्टि से एक व्यवस्था आप निश्चित रूप से हमारे साथ मिलकर खड़ी करें क्योंकि सातनवरी का टेम्पलेट येतनवरी तक रहने वाला नहीं है ये पूरे महाराष्ट्र में जाने वाला है इसलिए पूरे महाराष्ट्र में इस प्रकार की व्यवस्था जो है उसको खड़ा करने का प्रयास हम लोग मिलकर करेंगे आज खरं म्हणजे अनेक गोष्टी मला सांगायच्या आहेत पण आजच्या कार्यक्रमाचा फोकस दूर होणे म्हणून आजच्या कार्यक्रमापुरतं मी एवढंच सांगतो की सातनवरीनी एक नवीन अशा प्रकारची व्यवस्था उभी केलेली आहे ही व्यवस्था बघितल्यानंतर पुढच्या काळामध्ये लोक नवरीची व्यवस्था पाहायला येतील आणि आम्हाला मागणी करतील की तुम्ही अशा प्रकारची व्यवस्था इकडे करा मी तर पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपल्या या मायनिंग वगैरेमध्ये हो आपण खूप बाकीच्या गोष्टी करत असतो त्या गोष्टी बंद करून त्याच्याऐवजी जर आपण स्मार्ट आणि इंटेलिजंट विलेज हे त्याच्यामध्ये तयार केलं तर आपल्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त स्मार्ट आणि इंटेलिजंट विलेजेस हे आपण तयार करू शकू मी सात नवरीचे आमच्या सरपंचताई असतील बॉडी असेल उपसरपंच असतील यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो गावकऱ्यांचं आपण सहकार्य दिलं नसतं तर हे काम शक्य नव्हतं त्यामुळे आपल्या सहकार्यामुळे झालंय म्हणून आपलं अभिनंदन करतो आमदार साहेबांनी सहकार्य केलं त्यांचं अभिनंदन करतो खासदार पालकमंत्री सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि आता या सेवा आपल्याला मिळालेल्या आहेत त्या योग्य प्रकारे वापरा सोलरची व्यवस्था आहे सगळ्या प्रकारच्या व्यवस्था केलेल्या आहेत या व्यवस्थांचा निर्णय जसं आता भारतातलं पहिलं स्मार्ट आणि इंटेलिजंट विलेज हे सातनवरी झालं आहे तसं पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये भारतातलं सगळ्यात प्रगतीशील गाव देखील नवरीच झालं पाहिजे अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक